मलबार हिल मतदारसंघातील आमदार मंगलप्रभात लोढा यांनी आज संस्कृत भाषेतून विधानसभा सदस्यत्वाची शपथ घेतली. भारताचा विश्वगुरू म्हणून उदय होत असताना या प्रवासात संत शक्ती आणि सज्जन शक्तीचे योगदान उल्लेखित करण्याचा उद्देश मंगलप्रभात लोढा यांनी साध्य केला. मलबार हिल मतदारसंघातील जनतेने पुन्हा एकदा आमदार लोढा यांच्या कर्तृत्वावर विश्वास दाखवला. 30 वर्षापेक्षा जास्त काळ मंगलप्रभात लोढा यांनी मलबार हिलमधील नागरिकांसाठी जनसेवक म्हणून कार्य केले आहे. नागरिकांच्या विश्वासास सार्थ करण्यासाठी समर्पणाने कार्य सुरू राहील, हा विश्वास नागरिकांना मंगलप्रभात लोढा यांनी यावेळी दिला.
मी
महाराष्ट्रीय संत शक्ति तथा सज्जन शक्ति प्रमाण अहम मी मंगल प्रभात प्रेम कंवर गुमानमलजी लोढा या विधानसभा सदस्यत्वेन निर्वाचित अस्मि. ईश्वरस्य नाम्ना शपे यदः विधिना स्थापित भारतस्य संविधान प्रति सत्य श्रद्धा निष्ठा च धारयिष्ये तथा भारतस्य प्रभुता अखंडता च अक्षुण्णः रक्षयिष्यामि तथा यत् पदः ग्रहीतुम् अहम् उद्यत अस्मि तस्य कर्तव्यानि श्रद्धापूर्वक निर्वक्ष्यामि.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.